शेवटी तुम्ही काहीही म्हणा, पण एका आईची जागा ना कुणीच घेऊ शकत नाही आणि ती आपण स्वतः आई झाल्यावरती कळत नाही. तर काल ना साखरपुडा झाला. हळदीला तर मी काय गेलेच नाही दक्षूमुळं, कारण 2-3 दिवसापासून थंडी एवढी वाढली आहे आणि त्यात ते त्यात त्याला थोडीशी सर्दीसुद्धा झाली, म्हणून मी हळदीला गेलेच नव्हते. म्हणून आज लग्नाला डायरेक्टली जायचं होतं. आता काल तर पार्टीवेअर साडीमध्ये एकदमच सिम्पल असा लुक केला होता, म्हणून म्हटलं आज जरा छान असा लुक करू. आणि बांगड्यामध्ये मी तर कन्फ्यूज होते की नेमकं कशा बांगड्या घालू, कारण भरपूर वेळा ना मी अशा 3 बांगड्या साईडनी घालते आणि मग हिरवा चुडा घालत असते, पण आज म्हटलं थोडंसं वेगळं काहीतरी ट्राय करते. त्यानंतर ना आमचं सगळ्यांचं आवरून आम्ही डायरेक्टली लॉनमध्ये आलो. आता कितीही नाही म्हटलं ना तरी लग्नामध्ये हे राहिलं ते राहिलं म्हणून लग्न लावायला खूप जास्त उशीर लागतो. तोपर्यंत माझ्या दक्षूला तर झोप आली. आता मी त्याला खाऊ बनवून आणलं होतं डब्यामध्ये, त्याला जेवू घातलं आणि त्यानंतर ना एक साईडला त्याला झोळी बांधून झोपी लावलं. खरं तर ना आपल्या मुलांसाठी एक आई काय करते ना हे स्वतः आपण आई झाल्याशिवाय ना कळत नाही. इथे मी झोका देत होते आणि शौर्य सुद्धा इथे झोका देत होता, आई तू नको देऊ मी देतो असं. एकीकडे मस्त लग्नाची तयारी चालू होती. दक्षूला बराच वेळ झोका दिला, कारण डीजेचा आवाज चालू होता आणि तो ना झोळीतून नुसता पाहत होता. बराच वेळाच्या प्रयत्नानंतर तो झोपला. मस्त नवरी नवरदेवाची एंट्री झाली, छान असं लग्न लागलं आणि भूक तर एवढी लागली होती ना, पहिला तर जेवणावरती ताव मारला कारण खूप उशीर झाला होता. मग मस्त सगळ्यांनी जेवण केली आणि आमची सगळी चिल्लर पार्टी एकीकडे बसली होती. आता त्यातले त्यात माझ्या लेकाचा तर वेगळाच तांडव, म्हणजे हे नाही आवडत ते नाही आवडत हेच मला असं बोलला आणि त्यामुळे तो काय जेवणच करत नव्हता. खरं तर ना लग्न कार्य असू द्या किंवा काही कार्यक्रम असू द्या तेव्हाच आपल्या माणसांच्या भेटी होतात, नाहीतर मग ते त्यांच्या घरी आपण आपल्या घरी. मग मस्त सगळ्यांशी गप्पा मारल्या, आता सगळ्यांचे फोटो काढून झाले आणि त्यानंतर ना आम्ही काका काकी गेलो होतो फोटो काढायला. तर आमचे लेक तर कोणत्या कोपऱ्यात होते माहित नाही, कारण आज त्यांना सांभाळायला एवढे जण होते ना, त्यामुळे म्हटलं चला यांना घेण्यापेक्षा ना आपण दोघं जाऊन फोटोज काढू. मग मस्त फोटोज व्हिडिओज क्लिक केले आणि त्यानंतर ना आम्हाला करायचं होतं कन्यादान. खरं तर लहानपण जिथे जातं, जिथे आपण 18 ते 20 वर्ष राहतो ते घर सोडून आपल्याला नवऱ्याच्या घरी आपला पूर्ण संसार करायचा आणि आपला शेवट तिथेच करायचा, म्हणजे एका मुलीचं आयुष्य खरंच किती अवघड आहे. मी कुठल्याही लग्नात गेले ना तरी सुद्धा ना इतके माझे डोळे भरून येतात ते लग्नातले गाणे ऐकून. आता लग्नाला माझ्या 8 वर्ष झालेत पण तरी सुद्धा खूप वाईट वाटतं. त्यानंतर ना आम्हाला तर यायला रात्रच झाली होती, नवरीला मस्त वाटं लावलं आणि त्यानंतर ना असा झाला आमच्या दिवसाचा शेवट. चला आपण भेटू उद्या, बाय बाय.